Audio Jungle. Audio Jungle.
सुप्रसिद्ध उद्योजक सागर जाधव यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. गौरी गोपाल आश्रम येथे अन्नदानाच्या कार्यक्रमाचे आयोजन. अंबरनाथ शहरातील यशस्वी उद्योजक म्हणून ओळखले जाणारे सागर मनोहर जाधव यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सागर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त मथुरा येथील अनिरुद्ध आचार्य महाराज यांच्या गौरी गोपाल आश्रम येथे अन्नदानाच्या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ येथील हजारो भाविकांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून घेतला. सागर जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, माझे वडील स्वर्गीय मनोहर केशव जाधव व आई श्रीमती सुशीला मनोहर जाधव यांच्या आशीर्वादानेच व माझे कुटुंब केशव परिवार यांच्या सहकार्याने मी आज यशस्वी उद्योजक झालेलो आहे आणि माझ्या वाढदिवसानिमित्ताने माझ्या संपूर्ण परिवाराने माझा वाढदिवस हा अनोख्या पद्धतीने साजरा केलेला आहे. सागर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना अनेक चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. मथुरा येथे झालेल्या कार्यक्रमाला अनिरुद्ध आचार्य महाराज, आई श्रीमती सुशीला मनोहर जाधव, सुप्रसिद्ध उद्योजक सागर मनोहर जाधव, मीनाक्षी सागर जाधव, महेंद्र गायकवाड, जितेंद्र पाटोळे, नीता महेंद्र गायकवाड, राजेश्री जितेंद्र पाटोळे, श्रावणी सागर जाधव, प्रणाली महेंद्र गायकवाड, श्रवण सागर जाधव, विघ्नेश सागर जाधव, प्रतेश गायकवाड, सुकन्या पाटोळे, जागृती पाटोळे आदी उपस्थित होते.